रिया, बघ ना, किती सुंदर बाग आहे. झाडं, फुलं, फुलपाखरू, किती छान वाटतं ना? हो आई, पण काही मुलं फुलं तोडत होती. ते बरोबर नाही ना? अगदी बरोबर. फुलं पाहण्यासाठी असतात, तोडण्यासाठी नाही. झाडांचं रक्षण करणं आपली जबाबदारी आहे. आणि फुलपाखरांना पण पकडू नये ना? हो, ते लहान आणि नाजूक असतात. त्यांचं फक्त निरीक्षण करायचं आणि पक्ष्यांच्या घरट्यांना पण हात लावायचा नाही. मग आपण दर रविवारी इथे येऊ आणि निसर्ग पाहू. नक्की. आणि घरी जाऊन बागेचं चित्र काढशील ना? हो आई, आणि मी फुलांना फक्त हसून बघेन. छान.